नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या Raghukul Online Classes प्लॅटफॉर्मवरती. आज आपण नवनीत प्रश्न संच पेपर क्रमांक पाच यामधील भाग सतरा हा पाहणार आहोत. तर चला, भाग सतरा मधील पहिला प्रश्न बघा कोणता आहे. ओके, भाग पहिला, भाग सतरा मधील पहिला प्रश्न आपण अभ्यासूयात. एक तार दोन पूर्णांक तेरा छेद सोळा मीटर लांबी आहे, तिचे दोन तुकडे होतात. एक तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा नऊ छेद सोळा मीटर मोठा आहे. मोठ्या तुकड्याची लांबी किती आहे म्हणजे काढायला आपल्याला सांगितलेली आहे. मग या पद्धतीचा प्रश्न आला की आपल्याला मोठ्या तुकड्याची लांबी किंवा लहान तुकड्याची लांबी काढायची झाली तर तुम्हाला छान अशी मी टेक्निक ट्रिक सांगणार आहे, तर ती लक्षात ठेवा. याच्यासाठी खास फॉर्म्युला आहे तो तुम्ही पाठ करायचा आहे आणि अशाच टेक्निक्स आणि ट्रिक्ससाठी तुम्हाला आपलं चॅनल फॉलो करायचं आहे. Raghukul Online Classes हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करायचं आहे, ठीक आहे, आणि तुमच्या मित्रांना सुद्धा तुम्ही पाठवू शकता. या ठिकाणी बघा आपल्याला फॉर्म्युला वापरायचा आहे मोठ्या तुकड्याची लांबी, मोठ्या तुकड्याची लांबी, मोठ्या तुकड्याची लांबी बरोबर बेरीज अधिक फरक भागिले दोन, बेरीज अधिक फरक भागिले दोन. ठीक आहे. मग या ठिकाणी बेरीज म्हणजे काय, तर बघा आपल्याला दिलेले दोन पूर्णांक तेरा छेद सोळा, दोन पूर्णांक तेरा छेद सोळा अधिक फरक दिलेला आहे नऊ छेद सोळा आणि भागाकारात दोन. आता हा जो मिश्र अपूर्णांक आहे त्याचा आधी साधा अपूर्णांकात रूपांतर करून आपल्याला घ्यावं लागेल आणि त्यानंतरची पुढची प्रोसेस. चला मग या ठिकाणी बघा साईडला मी तुम्हाला सांगते दोन पूर्णांक तेरा छेद सोळा याचं तुम्हाला मिश्र अपूर्णांकाचं साध्या अपूर्णांकात रूपांतर करून घ्यायचं. तर बघा छेद गुणिले दोन अधिक तेरा म्हणजेच अधिक अंश. ठीक आहे. मग सोळा दोन्ही बत्तीस, बत्तीस मध्ये तुम्हाला अधिक तेरा करावे लागणार आहेत.
म्हणजेच पंचेचाळीस छेद सोळा असं याचं साध्या अपूर्णांकात रूपांतर होऊन जाईल बाळांनो. या ठिकाणी पुढचा नऊ छेद सोळा ॲज it is भागिले दोन. आता छेद समान आहे तर आपण या दोघांची बेरीज करू शकतो. अंशांशाची बेरीज करायची, दोन्हीपैकी समान छेद तसाच ठेवायचा. मग पंचेचाळीस अधिक नऊ, चला पंचेचाळीस मध्ये नऊ मिळवा, काय होणार चोपन्न, चोपन्न भागिले सोळा, चोपन्न छेद सोळा. त्याचे भागाकारात दोन आहेत, मी या पद्धतीने ते मांडून घेते. मग काय होणार याचं परत आपल्याला अपूर्णांकाच्या नियमानुसार दोन अपूर्णांकाचा जसा आपण भागाकार करतो त्या पद्धतीने तुम्ही नियम वापरायचा आणि उत्तर काढायचं. बघा चोपन्न छेद सोळा भागाकाराचा होणार गुणाकार आणि हा जो दोन आहे त्याची गुणाकारग्रस्त संख्या लिहायची म्हणजे तो उलट लिहायचा, म्हणजे अंशात एक आणि छेदात दोन येणार. ठीक आहे, आता याला आपण संक्षिप्त करूयात. बे एक बे, बे दोन्ही चार आणि बे सती चौदा, सो सत्तावीस छेद सोळा या ठिकाणी आपलं आन्सर आलेलं आहे. पण असा आन्सर तुम्हाला इथं option A B C D मध्ये दिसतंय का बघायचंय? नाही ना दिसत. मग याला आणखीन आपल्याला काय करावं लागेल, मिश्र अपूर्णांकामध्ये कन्व्हर्जन याचं करून घ्यावं लागेल. चला मग सोळा आणि सत्तावीस ला भाग द्या, सोळा एक सोळा आणि सोळा एक सोळा. ठीक आहे, मग सत्तावीस मधनं तुम्ही जेव्हा सोळा मायनस करणार आहे तेव्हा तुमची बाकी राहणार अकरा, म्हणून एक पूर्णांक अकरा छेद सोळा असं याचं फायनल आन्सर असणार आहे. म्हणजेच मोठ्या तुकड्याची मोठ्या तुकड्याची लांबी किती येणार, एक पूर्णांक अकरा छेद सोळा, म्हणजे ऑप्शन ए मध्ये आपलं अचूक उत्तर असणार आहे. हे आहे आपलं अचूक उत्तर या प्रश्नाचं. समजलं का सगळ्यांना? ठीक आहे, तर या पद्धतीनं झटपट तुम्ही उत्तर काढू शकता. चला आता पुढचं उदाहरण घ्या. पुढचं उदाहरण आहे, चार अंकी लहानात लहान संख्या असेल तेव्हा मूळ संख्यांचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. अतिशय सोपा प्रश्न आहे, पण बघा मूळ अवयव पाडण्यापेक्षा मी तुम्हाला आणखीन खास ट्रिक सांगते की या ठिकाणी तुम्हाला पर्याय पाहायचे आहेत. पर्यायामध्ये मूळ अवयव सांगितलेत म्हणजे मूळ संख्या येणं गरजेचं आहे. मग ऑप्शन ए मध्ये पाहिलं तर आठ ही मूळ संख्या आहे का नाहीये, त्याच्यामुळे ऑप्शन ए जो आहे बाळांनो तो या ठिकाणी कॅन्सल होणार आहे. ऑप्शन ए काय झाला, कॅन्सल झाला. आता बी पहा, बी काय आहे, पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले चार गुणिले दोन. या ठिकाणी चार सुद्धा काय आहे, मूळ संख्या नाहीये ती. ठीक आहे, त्याच्यामुळे ऑप्शन बी सुद्धा कॅन्सल झाला. ऑप्शन सी मध्ये सगळ्या मूळ संख्या आहेत बघा, पाच आणि दोन ह्या मूळ संख्या आहेत, त्याच्यामुळे ऑप्शन सी आपला असू शकतो. ठीक आहे, आता डी मध्ये पहा, तरी सुद्धा डी कडे जायचंय, डी मध्ये आहेत की नाही पाहायचंय. डी मध्ये दहा गुणिले दहा म्हणजे दहा काय मूळ संख्या आहे का, नाही, त्याच्यामुळे डी सुद्धा कट झाला आणि आपलं फायनल आन्सर येणार option number C. Option number C आपलं अचूक उत्तर येणार आहे या प्रश्नाचं. तर या ठिकाणी बघा, पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन हे तुमचं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. बघा किती झटपट उत्तर काढला तुम्ही.
आहे की नाही? मग अशा पद्धतीने काढायचंय. चला यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न आहे, एका मैदानाच्या लांबी आणि रुंदी पंचवीस मीटरची तफावत आहे. लांबी मोठी आहे रुंदीपेक्षा. जर मैदानाला कुंपण घालण्याचा दर रुपये पंचवीस प्रति मीटर प्रमाणे रुपये दोन हजार पाच हजार दोनशे पन्नास असेल तर तर त्या मैदानाची लांबी किती असं आपल्याला विचारलेलं आहे. अतिशय सोपा आहे हा सुद्धा प्रश्न. या ठिकाणी काय दिलेलं आहे ते व्यवस्थित समजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर प्रोसेस करायची आहे. बघा लांबी कशी आहे, रुंदीपेक्षा मोठी आहे. समजा सपोज करा हे आयत आहे, ठीक आहे. मैदान कसं आहे आपलं आयताकृती आहे, कारण की आपल्याला लांबी आणि रुंदी म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे बघा, लांबी रुंदी असं सांगितले आणि त्यातला फरक सांगितलं की लांबी आणि रुंदी मध्ये पंचवीस मीटरची तफावत आहे. जर तुम्ही यक्स रुंदी गृहीत धरली तर लांबी काय होणार, यक्स अधिक पंचवीस, कारण की या दोघांमध्ये पंचवीस मीटरची तफावत आहे. ही झाली आपली लांबी आणि यक्स झाली आपली रुंदी. आता आपण समीकरणात मांडून घेऊ, पण तत्पूर्वी आपल्याला काय इथं परिमिती दिलेली नाही, काय दिलेले डायरेक्ट एकूण खर्च दिलाय की त्या याला एकूण खर्च किती होणार आहे. मग जो खर्च आहे बघा पाच हजार दोनशे पन्नास हा खर्च एकूण, त्याला आपण एका बघा प्रति मीटरचा खर्च दिलेला आहे पंचवीस पंचवीस रुपये हा प्रति मीटरचा खर्च आहे. मग आपण काय करायचं, या एकूण खर्चाला पंचवीस न डिवाइड करायचं आहे, भागायचे. चला भागाकार किती होतोय आणि जो भागाकार येणार आहे बाळांनो तोच असणार आहे परिमिती, हे लक्षात घ्या. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन पन्नास, दोन उरले पंचवीस एक पंचवीस, पंचवीस शून्य शून्य, दोनशे दहा मीटर काय आलं, परिमिती आली. ही आपली आली आयताची परिमिती. मग आयताच्या परिमितीवरून तुम्ही रुंदी काढू शकता. चला मग आयताची काय विचारले ते काढू शकता. रुंदी काढायची असेल रुंदी, लांबी काढायची असेल, पण आपल्याला या ठिकाणी लांबी काढायला सांगितले तर आपण लांबी काढून घेऊयात. मग आयताच्या परिमितीचं सूत्र दोन कंसात लांबी अधिक रुंदी. मग परिमितीच्या जागी परिमिती पुट करायची, दोन कंसात लांबीच्या जागी लांब. मग या ठिकाणी आयताची परिमिती बघा, या ठिकाणी व्यवस्थित लक्ष द्या. बघा आयताची परिमिती, आयताची परिमिती किती आहे दोनशे दहा, दोन कंसात यक्स अधिक पंचवीस बरं का, अधिक पंचवीस लिहायचं इथं, दुसरी व्हॅल्यू पुट केली की मग दुसरंच उत्तर येणार, म्हणजे चुकीचं उत्तर येणार. या ठिकाणी बघा दोनशे दहा बरोबर दोन आहे इथं गुणाकारात, इकडे घेऊया त्याला भागाकारात जाणार. या ठिकाणी दोन यक्स अधिक पंचवीस, ओके. या ठिकाणी बे एक बे, बे एक बे, बे शून्य शून्य, बे पंचे दहा, एकशे पाच बरोबर काय राहणार इथं दोन यक्स अधिक पंचवीस. मग आता एकशे पाच मधून पंचवीस वजा करायचे आहेत, बरोबर दोन यक्स ऍज it is राहणार. पाच मधून पाच गेले शून्य, दहा मधून दोन गेले आठ, म्हणजे दोन यक्स बरोबर ऐंशी. आता एक्स ची किंमत काढून घेऊयात, म्हणून दोन जाणार भागाकारामध्ये. चला मग काटाकाटी करून घेऊयात. बे एक बे, बे चौक आठ, बे शून्य शून्य. मग यक्स किती आला? चाळीस आला. म्हणजे यक्स कोण होता? यक्स होता रुंदी. यक्स काय होती? रुंदी होती की नाही? म्हणजे चाळीस मीटर ही आली रुंदी. पण आपल्याला काय काढायला सांगितले त्याच्यावर फोकस करायचंय. आपल्याला काढायची आहे लांबी. लांबी काढायची आहे. मग लांबी कशी काढणार? तर लांबी किती आहे बघा या ठिकाणी आपण काय गृहीत धरलंय ते पाहिजे. यक्स अधिक पंचवीस. मग यक्स अधिक पंचवीस, यक्स ची व्हॅल्यू यक्स मध्ये पुट करायची आहे. चाळीस अधिक पंचवीस होणार, मग किती आलं? पासष्ट मीटर. पासष्ट मीटर काय आलं या ठिकाणी आपलं आन्सर आलेले. ठीक आहे, पासष्ट मीटर. पासष्ट मीटर आपली लांबी आली आहे या आयताची. ठीक आहे, हे पासष्ट आणि किती आली? चाळीस. सो या ठिकाणी बघा ऑप्शन दोन मध्ये आपलं अचूक उत्तर राहणार आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट घ्या पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय म्हणतो तर एक चौरस व आयत यांची परिमिती समान आहे. व्यवस्थित प्रश्न वाचायचा आहे, समजून घ्यायचा आणि त्यानंतरच उत्तर तुम्हाला काढायला सुरुवात करायची आहे. एक चौरस सांगितलं, एक चौरस आणि एक आयत, एक आयत आणि एक चौरस यांची परिमिती समान आहे. जर चौरसाची बाजू आपल्याला दिली आहे सोळा किती मीटर, सोळा मीटर अशी दिली आपल्याला चौरसाची बाजू. या दोघांची परिमिती कशी आहे बाळांनो? दोघांची परिमिती समान आहे, सारखी आहे. मग आपल्याला आयताबद्दल काय दिलेले ते पहा आता. आणि आयताची लांबी वीस मीटर, आयताची लांबी दिली आहे वीस मीटर, मात्र रुंदी आपल्याला माहित नाहीये, रुंदी माहित नाहीये, म्हणजे आपल्याला आयताची रुंदीच काढायची आहे, म्हणून इथं आपण एक्स गृहीत धरूया. ठीक आहे, आपल्याला काय काढायची आता? आयताची रुंदी काढायची आहे, हे लक्षात घ्या. आता सोळा मीटर चौरसाची परिमिती दिली आहे, चौरसाच्या परिमितीवरून आपण काय करायचंय, त्या सूत्रावरून परिमिती काढून घेऊयात, कारण की आपल्याला बाजू दिली आहे, चौरसाची बाजू दिलेली आहे, मग बाजूवरून परिमिती काढून घेऊयात. चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू, चार गुणिले बाजू, मग चार गुणिले बाजू आहे सोळा, सोळा चौक चौसष्ट, चौसष्ट मीटर एवढी चौरसाची परिमिती आली आहे. आणि जी चौरसाची परिमिती आहे तीच आयताची परिमिती आहे, हे विसरायचं नाही. तीच काय आहे? आयताची परिमिती, ती सुद्धा आहे चौसष्ट मीटर. ठीक आहे, मग आयताची परिमितीचं सूत्र वापरा. आयताची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी. चला, आयताची परिमिती चौसष्ट, दोन कंसात लांबी किती आहे वीस मीटर, रुंदी आपल्याला काढायची आहे यक्स घ्या मग त्याच्या जागी चौसष्ट भागिले दोन करायचं बाळांनो. मग या ठिकाणी वीस अधिक यक्स असंच राहणार. आता काटाकाटी करून घ्या, मग बे एक बे, बे त्रिक सहा, बे दोन्ही चार, मग या ठिकाणी बत्तीस बरोबर वीस अधिक यक्स. परत आता आपल्याला काय करावं लागेल, या बत्तीस मधनं वीस वजा करावे लागतील, तेव्हा आपल्याला भेटणार आयताची रुंदी. चला मग बत्तीस वजा वीस करा बाळांनो, मग या ठिकाणी काय येणार, येस आपलं आन्सर येणार. म्हणजेच रुंदी किती आली, रुंदी आली बारा मीटर. हे आपलं अचूक उत्तर आलं या प्रश्नाचं. आयताची रुंदी आली बारा मीटर, जे की आहे ऑप्शन बी मध्ये आपलं अचूक उत्तर. समजलं का सगळ्यांना? चला मग पुढचा प्रश्न पाहूयात आपण. अतिशय सोपा असा आहे पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय, तर एका रेल्वे गाडी एक रेल्वे गाडी तीन सेकंदात शंभर मीटर अंतर कापते, तर अर्ध्या तासात की ती गाडी जी आहे ती किती अंतर कापेल. ठीक आहे, असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. मग काय विचारलंय ते व्यवस्थित आधी समजून घ्यायचंय. तीन सेकंदात शंभर मीटर अंतर कापते, तीन सेकंदामध्ये शंभर मीटर अंतर ती गाडी आहे ती अंतर कापत आहे. मग तीन मिनिटात, ठीक आहे, तीन मिनिट नाही, तीन सेकंद, तीन सेकंदात किती शंभर मीटर अंतर, शंभर मीटर अंतर. तर आपल्याला सांगितलं अर्ध्या तासात, अर्ध्या तासात किती मिनिट असतात, तीस मिनिट. या मिनिटांचं रूपांतर सेकंदामध्ये करण्यासाठी या मिनिटांना साठ आपण काय करूयात, गुणूयात. ठीक आहे, काय करूयात, गुणूयात. मग साठ न गुणल्यानंतर याचं रूपांतर काय होणार, सेकंदामध्ये होणार. म्हणून एवढ्यात किती, ठीक आहे, एवढ्या सेकंदात किती. चला मग आपण काय इथं मल्टिप्लिकेशन करत बसायची काही आवश्यकता नाहीये, कारण की पुढे आपल्याला भागायचंच आहे. म्हणून तिरकस गुणाकार करून घेऊया. तीस गुणिले साठ गुणिले शंभर हे असा तिरका गुणाकार. ओके, छेदामध्ये काय येणार, तीन. चला काटाकाटी करून घ्या, तीन एक तीन, तीन दहा तीस. काय काय शिल्लक राहिलंय, दहा गुणिले साठ गुणिले शंभर. चला पटकन गुणाकार करून घ्यायचाय, अजिबात वेळ लावायचा नाहीये. काय आलं इथं, दहा गुणिले साठ गुणिले शंभर, मग दहा सखी साठ आणि वरचं शून्य म्हणजे सहाशे, आणि सहाशे गुणिले शंभर किती येणार, साठ हजार येणार.
मग या ठिकाणी आपलं उत्तर आलं साठ हजार मीटर, बरं का, मीटर मध्येच आलंय. पण आपण जर असं पाहिलं आन्सर आपलं तर आपल्या उत्तरामध्ये दिसतं का? नाही दिसत, कारण की हे सहा हजार आहे बाळा, हे काय सहा हजार आहे. एक शून्य जास्त पण नको आणि एक शून्य कमी पण नको आहे. ठीक आहे, जो प्रॉपर आहे तोच आपल्याला आन्सर निवडायचा आहे. या ठिकाणी आपलं उत्तर आले साठ मीटर, पण साठ मीटर असं आपल्या ऑप्शन मध्ये उत्तर दिसत नाही. का दिसत नाही ते बघूयात, कारण की काही ऑप्शन किलोमीटर मध्ये दिलेले आहेत, हे तुम्ही पाहणं आवश्यक आहे. ओके, मग या किलोमीटरचं मीटरचं रूपांतर आपल्याला किलोमीटर मध्ये करून घ्यावं लागेल. काही जण काय करतात मग, नाही यांचं चुकलं असेल म्हणून लगेच ऑप्शन डी चूज करतात, पण असं करायचं नाही. असं केलं की मग मार्क जाणार. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे व्यवस्थित जे आहे ते प्रॉम्प्ट तुम्हाला करायचं आहे. मग या साठ हजार मीटरला साठ हजार मीटरला तुम्हाला हजारने भागावं लागेल, तेव्हा या मीटरचं रूपांतर किलोमीटर मध्ये होणार. शून्य शून्य कट करायचे, काय शिल्लक राहतं साठ किलोमीटर. म्हणजे साठ किलोमीटर अंतर ती गाडी पार करणार आहे अर्ध्या तासामध्ये, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ऑप्शन नंबर बी आपल्या या ठिकाणी अचूक उत्तर राहणार आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घ्या मग. आता चला तर पाहूयात आता आपण भाग अठरा, नवनीत प्रश्न संच पेपर क्रमांक पाच मधील भाग अठरा. चला सुरुवात करूयात. बघा पहिला प्रश्न, पहिला प्रश्न काय आहे तर एक मनगटी घड्याळ व एक डिजिटल घड्याळ यांची एकूण किंमत चार हजार शंभर रुपये आहे. डिजिटल घड्याळाची किंमत ही मनगटी घड्याळाच्या किमतीपेक्षा, इथं किमतीपेक्षा असावं लागतं, इथं किमतीपेक्षा, ठीक आहे, इथं किमतीपेक्षा आहे बाळांनो, किमतीपेक्षा, ओके, किमतीपेक्षा रुपये सातशे सत्तर ने कमी आहे. तर मनगटी घड्याळाची किंमत किती, तर मनगटी घड्याळाची किंमत किती असं विचारलेलं आहे. तर मनगटी घड्याळ बरोबर मनगटी घड्याळ वॉच, ओके, रिस्ट वॉच, मनगटी घड्याळ, मनगटी घड्याळाची किंमत आपण यक्स मानू, ठीक आहे, यक्स मानूया. मग जे डिजिटल घड्याळ आहे, डिजिटल घड्याळ, डिजिटल वॉच, ठीक आहे ना, डिजिटल घड्याळाची किंमत कशी असणार, यक्स वजा सातशे सत्तर. का बरं असं, कारण की ती मनगटी घड्याळापेक्षा कशी कितीने कमी आहे, तर सातशे सत्तर न कमी दिली आहे, म्हणून डिजिटल घड्याळ येणार यक्स वजा सातशे सत्तर. या दोघींची किंमत मिळून दिली आहे चार हजार शंभर रुपये. म्हणून आपल्याला सपोज करावं लागणार एक्स म्हणजेच मनगटी घड्याळ आणि डिजिटल घड्याळ म्हणजे एक्स वजा सातशे सत्तर. हे लक्षात आलं का आधी सगळ्यांच्या? चला मग समीकरण मांडून घ्यायचं आपण.
यक्स अधिक यक्स वजा सातशे सत्तर बरोबर चार हजार शंभर. मग यक्स अधिक यक्स होणार दोन यक्स वजा सातशे सत्तर बरोबर चार हजार शंभर. ठीक आहे, मग चार हजार शंभर मधनं तुम्हाला हे सातशे सत्तर वजा करायचे आहे. शून्य तीन, त्यानंतर बघा या ठिकाणी दहातून सात गेले, किती राहिले? येस, इथं तीन राहणार. ओके, मग बघा या ठिकाणी दहातून परत आपल्याला काय करायचे, सात घालवायचे आहेत, राहिले तीन आणि तीन ला ऍज it is तीन, तीन हजार तीनशे तीस हे काय आलं, दोन यक्सचं उत्तर आलं. कारण की आपण दोन हे बघा चार हजार शंभर वजा सातशे सत्तर केलं, पण वजा नाही अधिक करावे लागतील. ठीक आहे, वजा नाही आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, अधिक करावं लागेल.